राशप उमेदवारांची यादी घोषित होण्याची शक्यता आहे. राशप 10 जागा लढवणार असल्याची सूत्रांची माहिती आहे. संभाव्य उमेदवारांची नावं जय महाराष्ट्राच्या हाती आलेली आहेत. राशपकडून आता संभाव्य उमेदवारांची यादी आपल्या हाती आलेली आहे. राशप 10 जागा लढवणार असल्याची सूत्रांची माहिती आहे. उमेदवारी आज घोषित होण्याची शक्यता वर्तवण्यात येते. पाहुयात कोण आहेत राशपचे संभाव्य उमेदवार ग्राफिकच्या माध्यमातून. माढामधून धैर्यशील मोहिते पाटील, शिरूरमधून डॉक्टर अमोल कोल्हे, बारामतीमधून सुप्रिया सुळे, अहमदनगरमधून निलेश लंके, भिवंडीमधून बाळ्या मामा म्हात्रे. आपण राशपच्या संभाव्य उमेदवारांची नावं पाहतोय. संभाव्य उमेदवारांची यादी सध्या जय महाराष्ट्राच्या हाती आहे. लवकरच या संदर्भात आता राशपकडून घोषणा होणार आहे, यादी जाहीर होणार आहे.